कोण आहेस तू? तू कोणाचा आहे ड्रेस? कोणाचा आहे? पोरगीचा आहे, पोराचा आहे? ए, तुझा कुठं आहे? पोरगी दिसते बघ जरा. हा, पोरगीचा आहे, पोराचा आहे? सांगून जा इथं, ये पुढे बघ इथं, सांगून जा मी उभारून दाखव. ड्रेस कोणाचा दाखव त्याशी. कोणाचा ड्रेस आहे बघा मला. पोराचा आहे का पोरगीचा ड्रेस आहे सांग पहिले. आहे का पोराचा? असं पोरगी बोलतोय का? पोरांचा म्हणून सांग की मग त्यांना. कोणाचा ड्रेस आहे? ड्रेस पोरगी दिसतोय का नाही? हा, कोणाचा? पोरांचा कसा असते, पोरगी ड्रेस दिसायला लागलाय. अरे पप्पा तुला गंडवल्या.
उद्या आम्ही जत्रेला गेलेलो तेव्हा मला माहिती ड्रेस घेतलेली ना.
हा. कुणी ड्रेस घेतले तुला?
पप्पाने.
हे असं का केस पोरगी केले तुला? इथं चाप लावायचा आहे का? इथं चाप लावायचा आहे का केसात? आई इथं सांग बरं, राहू दे थांब, इथं सांगून जाणार परत अवघड होते बघ. सांगून जायचं. चाप घालायचा का इथं? हा, मग म्हणजे हॉटेलला कसं काय झाले? लिपस्टिक लावले का? नाही ना? काय पोरगा आहेस का पोरगी आहेस तू?
पोरगा.
पोरगा आहे? काय सांगायला लागलाय?
पोरगा.
पोरगा आहे? हा, काय आहे? काय बिलून आहे? बिलोम पॉईंट.
आणि बिडम पाच नाही.
काय म्हणते सांग व्यवस्थित ऐकून झाल्यावर.
बिलो पण नाही.
बिलो बिलो नाही तू?
बिलो नाही, बिलो पण नाही.
इकडे बी बघून सांगायची कॅमेरा.
Birla open mind.
Birla open mind स्कूलचं नाव आहे तुझ्या? अरे मग सांग की आम्हाला. बी बी बिलो काय कळना मग तुझा बिलो काय बिलो काय झालाय. बिर्ला ओपन माइंड स्कूल आहे तुझं. आणि तुझं पूर्ण नाव काय? काय काय? देवांश फपुल्ल? फपुल्ल काय नाव म्हटलास? परत जर नाव सांग पहिला व्यवस्थित.
देवास फुफुल्ले.
प्रफुल्ल म्हणायचं.
देवांश फपुल्ल शिंदे. फपुल्ल.
देवास फुफुल्ले शिंदे.
देवांश प्रफुल्ल शिंदे होय. पप्पांचं लगीन झाले काय?
नाही.
पप्पांचं
पप्पा.
लगीन झालं? पप्पा लगीन करायचं आहे का? पप्पा लगीन करायचं आहे? हा, नाही करायचं?
नाही.
पप्पा लगीन काय नाही बरोबर पप्पा तसं. हा, अरे इथे कॅमेरा पुढे बघून सांग, पप्पा लगीन करायला नको.
कुठलं गाव रे?
मम्मीच ना पप्पा. पप्पांचं गाव कुठलं?
ते गाव कुठलं रे?
कवठे.
नाही.
इथं बघून सांगितलं कॅमेरा पुढे. पप्पांना गावाचं नाव काय?
आजोबांचं.
कन्फर्म.
करकंब, करकंब.
करकंब हे हे कमकम काय म्हणतेस मग?
मम्मीला तर करकंब सूर्या.
करकंब सोडायचं मम्मीला?
की मी हॉटेलला जाऊन खातो तुझा.
होय, तू कुठं जेवायला जाणार मग रोज मम्मीला सोडल्यावर? हॉटेलात जेवणार? हॉटेलात कोण आहे तिथं तुला वाढायला? हा?
आम्ही मला दोघांना देते.
कोण देतोय तुम्हाला?
रोटीवाला देतोय हो.
कोण देतोय रोटीवाला तुम्हाला? हा, इकडे बघ पुढे, कॅमेराकडे बघून बोलते, ऐकायला तिथं परत. मग तुझं लग्न करायचं आहे? छान आहे पोरगी आमच्या इथं खटाव, आमच्या गावात एक मुलगी आहे, तुला लगीन करत.
नाही, छोटा आहे म्हणा. हा, छोटा आहे म्हणा.
छोटा आहेस काय तू? बिंडकू बिंडकू इथे का दाखव जरा, बिंडकू दाखव इकडे.
होय.
बिंडकू कशी ते दाखव तुला. बिंडकू इथे का दाखव की परवा दाखवते तुला बिंडकू. इथे का बिंडकू इथे? मोठी इथे लावा तुला. हा, मग लगीन करूया, असू दे, पप्पाच करूया.
नाही म्हणा देऊ.
नाही.
छोटा आहे.
मग स्कूलमध्ये कोण मैत्रीण नाही इथे?
नाही, फुलं.
पुरी आहे इथं, मैत्रीण नाही? हा, अरे इथं पुढे बघून बोल, पुढे बघून बोल. हा, पुरी असते रे.
फुलं नसतात, मुले असतात.
पोरी नाही म्हणायचं.
मुली म्हणायचं होय, पोरी म्हणायचं नाही. असा विषय आहे होय. पोरी म्हणायचं नाही, मुली म्हणायचं. ही स्पॉट कशाला करायला? तुला शिकवलंय का कोण? असं कोण शिकवते? मॅडम शिकवलंय का? मॅडम शिकवले स्पॉट करायचं असं म्हणून कॅमेरा पुढं?
नाही.
मग आता गेलं स्पॉट तो. हा, कोण शिकवले तुला असं कर म्हणून सांगते का टीचर? हा, नाही ना? पण असू दे, ते लग्नाचं काय करायचं सांग पहिला पुढं. असू दे, असू दे, करूया. आमच्या गावाला हरी दोन पोरी आहेत, असू दे, त्यातले करूया तुला. एक पांगळ्या, एक आंधळ्या, याच्यातलं कुठली बरं सांग बरं. राहू दे, करायचं राहू दे, इकडे बोल, इथलं पुढं हे ऐक, यात सांग. हा, निघाल.
बोलायला नुसतं बोलायला.
आता बोलायला लागलायस तू इथं, सगळे ऐकायला लागलेत की तुला. लगीन करायचं का नाही सांग. लगीन करतो म्हणा, पोरगी एक बघा म्हणा मला. सांग तू, सांग, पोरगी एक बघा म्हणा, लगीन करतो.
मी अजून
हा, छोटा आहेस आता, छोटा कुठं, उभा राहा. बघ बरं, छोटा कुठं, माझ्यापेक्षा मोठा दिसायलास का नाही?
नाही.
आता बघ, आता काय नाही कसं म्हणतोयस, आहे का?
नाही, तुम्ही म्हणता.
आहे, मी बसली तुझ्याकडे बारका आहे, तू माझ्यापेक्षा मोठा दिसायला लागलाय. हा, असं नाही, छोटं मोठं काय नसते, लगीन करायचं त्याला काय होत नाही.
तुम्ही
हा, आणि पुढे बघ इथं, पुढे बघ, सांग. करा करा म्हणा, पोरगी बघा मग सांगते.
तू माहिती पोरगी हो? हा?
हा?
आहे तुझी कोण फ्रेंड?
असू दे, सांग, बघाय सांग काकीला.
भाजी दिशादी.
हा?
भाजी.
माझी
भाजी दिशादी.
दिशा दिदी?
दिशा दिदी.
रिषा दिदी?
दिशा दिदी.
कोण दिशा दिदी?
माझी बहीण दिशा दिदी.
तुझी बहीण आहे व्हय?
हा, दिशा दिदी.
दिशा दिदी, तू कुठं आहे? बहिणी सांगू नको रे, बहिणी सांगू नको. परवा रक्षाबंधन राखी बांधली का तुला? मग आता बहिणी सांगू नको, बहिणीचा सण झाला आता. आता लग्नाविषयी चाललाय, लगीन करायचं काय सांग. हा, आता मी सांगितलं काकीने पोरगी बघूया तुला. हा, बघूया का? बघूया, असेल सोड, सांगतो मी पप्पांनी सांगतो मी. पप्पाच करूया, तुझं करूया का दोघांच करूया?
हा, ए आता बाई म्हणलं आणि खोटं बोलायला मी. आता म्हणलं लाज, इकडे बघ, इकडे बघ, सांग खरं, सांग खरं सांग. करायचं असलं तर सांग खरं. करायचं असलं तर पूर्वी बघा सांगतोय मी. काय करूया? हा,
कोण आहे रे त्यांची पोरगी हो? दीदी आहे व्हय?
अरे फ्रेंड आहे रे. तिशा दिदी जाईल. मग असू दे, मग लगीन करूया का काय करूया मग सांग इथं पटकन सांग. हा, तसं बसू नको, लाजू नकोस, पुढे सांगतेस मी. मग असू दे पुढे मी सांगायला काय तू सांगितलं ऐकते त्यांनी. लगीन करूया का तुझं? पोरगी बघा म्हणून सांगतेस मी. असू दे, सांग, काय होत नाही. एक बघा म्हणा, पप्पांचं माझं लग्न करायचं. तुम्हाला वाडायच्या पद्धतीने ओळखू का? ते हॉटेलला रोज जेवण चांगलं देत नाही ती. हा, असू दे, लगीन करूया मग. हा, असू दे रे, असू दे. मी सांगतो का पप्पाचं लगीन करूया म्हणून. रुसू नकोस तू, जरा सांग की पुढे लग्न करायचं माझं म्हणून एकदा बोल. नको, नाही करायचं, बरं राहू दे बाबा. हाई मम्मी असू दे का? हाई मम्मी असू दे ना?
मम्मी असू दे का मम्मीला सरकमला पाठवायचंय.
मम्मी असू दे का ही? हा, ही मम्मी आता असू दे ना, चांगली आहे का नाही?
सरकमला पाठवायचंय.
ही मम्मी चांगली आहे ना? आता आहे मी नेहा मम्मी.
नेहा.
हा आहे ना, असू दे नका का पाठवायचे आहे? असू दे बरं, ठीक आहे, असू दे.